जिल्हा परिषद अनुकंपा भरती प्रक्रियेत पारदर्शकता, एकशे चोवीस उमेदवारांची यशस्वी निवड. जिल्हा परिषद सोलापूरच्या अनुकंपा भरती प्रक्रियेत गुरुवारी पारदर्शकतेचा आदर्श निर्माण करण्यात आला. सकाळपासून सायंकाळी उशिरापर्यंत झालेल्या समुपदेशनाद्वारे एकूण अकरा संवर्गामधून एकशे चोवीस उमेदवारांची भरती करण्यात आली. या प्रक्रियेबाबत सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत असून जिल्हा परिषदेच्या कारभारात पारदर्शकतेचा हा सकारात्मक पायंडा ठरला आहे. कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी दहा वाजता समोप समुपदेशनास सुरुवात झाली. याआधी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने दोनशे सत्तावन्न जणांची प्रतीक्षा यादी जाहीर केली होती. त्यामधील एकशे चाळीस उमेदवारांना आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. अनुकंपा भरती ही संवेदनशील प्रक्रिया असल्याने अर्ज छाननी, यादी प्रसिद्धी आणि प्रत्यक्ष समुपदेशन हे सर्व टप्पे पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आले. कोणत्याही प्रकारचा संभ्रम न ठेवता सर्व माहिती उमेदवारांना वेळेवर आणि स्पष्ट स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली. परिणामी उमेदवारांनी समाधान आणि विश्वास व्यक्त केला. सायंकाळी उशिरा ही प्रक्रिया पूर्ण झाली असून अकरा संवर्गातून एकशे चोवीस जणांची निवड न्याय्य व पारदर्शक पद्धतीने करण्यात आली आहे.